नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 7 फेब्रुवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? उच्च शिक्षणावरील अखिल भारतीय सर्वेक्षण 2021-22 नुसार महिला नोंदणीमध्ये अव्वल राज्य कोणते आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. आणि या ठिकाणी आपल्या चॅनलच्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी घोषणा केलेली आहे किंवा कमेंट केलेली आहे की जानेवारी 2024 या महिन्याचा सेपरेट चालू घडामोडीचा व्हिडिओ सर अपलोड करा. नक्कीच या ठिकाणी तुमची या ठिकाणी इच्छा कंप्लीट केली जाईल. आज संध्याकाळी 7:30 वाजता सेपरेट महत्त्वाच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीच्या जानेवारी 2024चा जो काही व्हिडिओ आहे तो आज संध्याकाळी अपलोड केला जाणार आहे. चिंता करू नका, हे चॅनल तुमच्यासाठीच आहे. कधी कधी कसं होतं, माझे थोडेसे फॅमिली प्रॉब्लेम किंवा घरामध्ये कसं, जसं की तुम्हाला तर सर्वांनाच माहिती आहे, हळदी कुंकूचा या ठिकाणी जो काही सण आहे, समारंभ आहे तो सुरू आहे, त्याच्यामुळे घरी पाहुणे रावळे येत असतात, त्याच्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुद्धा या ठिकाणी टाइम मिळत नाही. परंतु आज संध्याकाळी मी ट्राय करतो, संध्याकाळी 7:30 वाजता नक्की व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, 2026 फिफा विश्वचषक कोणत्या देशांमध्ये आयोजित केला जाणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व, ऑल ऑफ the above हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए कॅनडा, पर्याय क्रमांक बी मेक्सिको आणि पर्याय क्रमांक सी संयुक्त राष्ट्र म्हणजेच अमेरिका. या तीन देशांमध्ये या ठिकाणी 2026 मध्ये आयोजित केला जाणारा फिफा विश्वचषक या ठिकाणी आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. लगेच आपण काय करूया, हे जे काही फिफा वर्ल्ड कप असतात याची पहिली आवृत्ती केव्हा झाली, कोठे झाली, कोणी जिंकली आणि लेटेस्ट जे काही आवृत्ती आहेत त्या सुद्धा कोठे झाल्या, केव्हा झाल्या आणि कोणी जिंकल्या याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की लक्षात ठेवा आणि लिहून घ्या, फक्त बघत बसू नका. पहिली आवृत्ती झाली 1930 मध्ये, ती आयोजित करण्यात आली होती उरुग्वे या ठिकाणी आणि ती जिंकली सुद्धा उरुग्वे देशाने. दुसरी आवृत्ती आयोजित करण्यात आली 1934 मध्ये इटली या ठिकाणी आणि ती सुद्धा जिंकली इटलीने. त्याच्यानंतर लेटेस्ट पाहिलं तर 20वी आवृत्ती आहे 2014 मध्ये झालेली ब्राझील या ठिकाणी, ती जिंकली जर्मनीने. 21वी आवृत्ती 2018 मध्ये रशिया या ठिकाणी आयोजित करण्यात आली, ती जिंकली फ्रान्सने.
आणि 22वी आवृत्ती 2022 मध्ये झाली कतार या ठिकाणी, अर्जेंटिनाने या ठिकाणी ती जिंकलेली आहे. प्रत्येकी 4 वर्षाला या ठिकाणी FIFA world cup होत असतो. ठीक आहे, सर्वात जास्त FIFA world cup कोणी जिंकला आहे? तर ब्राझीलने. किती वेळा? 5 वेळा. 1958, 1962, 1970, 1994 आणि 2002. आणि 2 नंबरला आहे जर्मनी, 4 वेळेस जिंकलेला आहे, 1954, 74, 90 आणि 2014. या ठिकाणी लेटेस्ट 2026ची कोठे होणार आहे? तर 3 देशामध्ये, कॅनडा, मेक्सिको आणि अमेरिका. त्याच्यानंतर 2030ची सुद्धा 3 देशामध्ये, मोरोक्को, पोर्तुगाल आणि स्पेनमध्ये. आणि 2034ची सौदी अरेबिया या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व गोष्टी समजल्या, व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. अलीकडेच एलोरा अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सव 2024 कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? सिंपल गोष्ट आहे, परंतु ट्रिकी क्वेश्चन आहे. एलोरा अजिंठा कुठे आहे? तर आपल्या maharashtra मध्ये. पर्याय क्रमांक सी maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर संभाजीनगर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 2024ची जी काही आवृत्ती आहे एलोरा अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सवाची, ती या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेली होती. लगेच सुरुवातीलाच आपल्या राज्याबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 1 मे 1960ला. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. प्राऊड गोष्ट आहे, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तिसरा नंबरचा प्रश्न काय आहे? कोणता देश अलीकडेच UPI payment प्रणाली स्वीकारणारा पहिला युरोपियन देश बनलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. UPI in France अशा प्रकारची न्यूज या ठिकाणी ट्रेंडमध्ये सुरू आहे. ठीक आहे, UPI या शब्दाचा फुल फॉर्म काय आहे एवढं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, फ्रान्स या देशामध्ये UPI payment या ठिकाणी प्रणाली स्वीकारणारा पहिला देश तर बनलेलाच आहे, युरोपियन देश. तर लगेच आपण फ्रान्सबद्दल चर्चा करूया. या ठिकाणी फ्रान्सचे प्रेसिडेंट आहेत, अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, पंतप्रधान आहेत एलिझाबेथ बोर्न, राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, 2 स्टार मार्क करून ठेवू शकता. समान नागरी संहिता विधेयक अलीकडेच कोणत्या राज्याच्या विधानसभेमध्ये मांडण्यात आलेले आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, UCC ज्याला या ठिकाणी शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणता येईल. माझ्या मते UCCचा फुल फॉर्म काय? युनिफॉर्म सिव्हिल कोड असा याचा फुल फॉर्म होतो. ठीक आहे, 2 पॉईंट लिहून घ्या. UCC लागू झाल्यास भाजप शासित उत्तराखंड हे राज्य स्वातंत्र्यानंतर ते स्वीकारणारे देशातील पहिले राज्य या ठिकाणी बनणार आहे. पोर्तुगीज राजवटीच्या दिवसांपासून गोव्यामध्ये ऑलरेडी UCC या ठिकाणी कार्यरत आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी हे जे काही समान नागरी कायदा आहे याच्याबद्दल थोडंसं कन्फ्युजन आहे. काही जण काय म्हणतात, समान नागरी कायदा म्हणजे हा आरक्षणाशी निगडीत गोष्ट आहे. काही जण काय म्हणतात, समान नागरिक कायदा ही धर्माशी निगडीत गोष्ट आहे. काय आहे वास्तविक, काय आहे त्याच्याबद्दल काही पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की समान नागरिक कायदा भारतातील नागरिकांचे वैयक्तिक कायदे तयार करण्याचा आणि त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रस्ताव आहे, जो सर्व नागरिकांना त्यांचा धर्म, लिंग आणि लैंगिक प्रवृत्ती विचारात न घेता समान रीतीने लागू होतो. भारतीय राज्यघटनेतील कलम 14 प्रमाणे सर्व नागरिक कायद्यासमोर समान आहेत. दुसरा पॉईंट लिहून घ्या. भारताच्या राज्यघटनेनुसार दोन भागांमध्ये कायद्याचं वर्गीकरण केले जातं, नागरिक कायदे आणि गुन्हेगारी कायदे. लग्न, संपत्ती, वारसदार यांसारखे कुटुंब किंवा व्यक्तीशी संबंधित प्रकरणं नागरिक कायदा अंतर्गत येतात. घटनेतील कलम 44 अन्वये समान नागरिक कायदा लागू करण्याची जबाबदारी प्रत्येक राज्याची आहे. तिसरा पॉईंट लिहून घ्या. युनिफॉर्म सिव्हिल कोडचा अर्थ म्हणजे एक निष्पक्ष कायदा ज्याचा कुठल्याही धर्माशी संबंधित नाही. म्हणजेच जर समान नागरिक कायदा लागू झाला तर सर्व धर्मांना एकसारखाच कायदा असणार आहे. याला सर्व गोष्टींना काय म्हणता येईल? समान नागरिक कायदा. साधी गोष्ट आहे, सिंपल गोष्ट आहे. जसं की तुम्हाला माहित आहे वेगवेगळ्या 2, 3, 4 या ठिकाणी जातींमध्ये म्हणा किंवा धर्मांमध्ये म्हणा प्रत्येक गोष्टीचे वेगळ्याच या ठिकाणी संकल्पना आहेत, प्रत्येक गोष्टीचे वेगळेच रूल्स आहेत. जसं की लग्नाबद्दल वेगळेच कायदे आहेत, संपत्तीबद्दल धर्माधर्मामध्ये वेगळेच कायदे आहेत, वारसदारामध्ये या ठिकाणी वेगवेगळेच कायदे आहेत. हे सगळे कायदे आता एकत्र करणार आहेत. यालाच म्हटलं जातं युनिफॉर्म सिव्हिल कोड, समान नागरिक कायदा. मग तो या ठिकाणी हिंदूचा असू द्या, ख्रिश्चनचा असू द्या, मुस्लिमांचा असू द्या किंवा कोणाचा काही असणार, सर्व जाती धर्मांसाठी एकच कायदा असणार आहे या सर्व गोष्टींसाठी. लग्न, संपत्ती, वारसदार ह्या अशा प्रकारचे जे काही या ठिकाणी गोष्टी असतात. ठीक आहे, थोडासा वेळ घेतला परंतु ह्या गोष्टी समजण्यासारख्या आहेत, महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, सुरक्षित इंटरनेट दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्याच दिवशी 7 फेब्रुवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण सेफर इंटरनेट डे, सुरक्षित इंटरनेट दिवस म्हणून साजरा करतो. या ठिकाणी प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की 1 फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. कोणत्या देशाच्या अंतराळवीरने ओलेग कोनोनेकोने अंतराळामध्ये सर्वाधिक वेळ घालवण्याचा जागतिक विक्रम प्रस्थापित करून ऐतिहासिक टप्पा गाठलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे, गांभीर्याने या ठिकाणी लिहून घ्या, 2-3 पॉईंट लिहून घ्या. अंतराळवीर ओलेग कोनोनेकोने अंतराळामध्ये सर्वाधिक वेळ घालवण्याचा जागतिक विक्रम प्रस्थापित करून ऐतिहासिक टप्पा गाठलेला आहे. रशियन अंतराळवीर, त्यांचं नाव काय आहे? ओलेग कोनोनेकोने असं त्यांचं नाव आहे. याच्याबद्दल सुद्धा परीक्षेमध्ये विचारली जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे, रशियाबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. 2036 पर्यंत हेच या ठिकाणी ॲज अ अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. भारतीय क्रिकेटपटू यशस्वी जयस्वालने कोणत्या देशाविरुद्ध पहिले कसोटी शतक झळकावलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी वेस्ट इंडिज हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. ब्रँड गार्डियनशिप इंडेक्स 2024 मध्ये अव्वल या ठिकाणी कोण आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए हुआतेंग मांग हे व्यक्ती या ठिकाणी ब्रँड गार्डियनशिप इंडेक्स 2024 मध्ये अव्वल स्थानी आलेला आहे. इंडेक्सच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेऊ शकता. 1 नंबरला आहे 2024च्या रँकमध्ये हुतेंगमा, जे की टेन्सेंट कंपनीचे या ठिकाणी कोण आहेत? ओनर आहेत असं म्हटलं तरी काय हरकत नाही. चायना देशाला ही कंपनी बिलॉंग करते. 2 नंबरला आहेत मुकेश अंबानी, रिलायन्स ग्रुपला बिलॉंग करतात आणि भारताची ही कंपनी आहे. त्याच्यामुळे 2 नंबरला मुकेश अंबानी आहेत किंवा मुकेश अंबानी कितव्या नंबरला आहेत याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. 5 नंबरला आहेत या ठिकाणी नटराजन चंद्रशेखरन, कोण आहेत? टाटा सन्सचे या ठिकाणी चेअरमॅन आहेत. आणि 6 नंबरला आहेत अनिश शहा, महिंद्राचे या ठिकाणी आहेत व्यक्ती. ह्या दोन्ही तिन्ही कंपन्या या ठिकाणी भारताच्या आहेत. टॉप 10 मध्ये भारताच्या 3 कंपन्यांचे या ठिकाणी कोण आहेत? व्यक्ती आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. कोणत्या राज्यामध्ये स्मार्ट पोलिसिंग अंतर्गत स्वसंतुलित इलेक्ट्रिक स्कूटर लॉन्च करण्यात आलेली आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी PS Dinesh Kumar असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? PS Dinesh Kumar असं त्यांचं नाव आहे. कर्नाटक हायकोर्ट त्याचे या ठिकाणी मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. 66व्या वार्षिक ग्रॅमी 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट ग्लोबल म्युझिक अल्बमचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शक्ती फ्युजन ब्रँड असं या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ब्रँडचं नाव आहे. 66व्या वार्षिक ग्रॅमी 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट ग्लोबल म्युझिक अल्बमचा पुरस्कार या बँडला या ठिकाणी मिळालेला आहे. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या.
दिग्गज भारतीय संगीतकार शंकर महादेवन आणि झाकीर हुसेन यांनी शक्ती या फ्युजन ब्रँडच्या this moment या अल्बमसाठी बेस्ट ग्लोबल म्युझिक अल्बम श्रेणीमध्ये ग्रॅमी पुरस्कार या ठिकाणी पटकावलेला आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, रिसेंट न्यूज आहे, चर्चेमध्ये आहे, सगळ्यांना माहीत आहे. अलीकडेच RBIने कोणत्या पेमेंट्स बँकेवरती सतत गैरपालन केल्याबद्दल बंदी घातलेली आहे? तर 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पेटीएम पेमेंट्स बँक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये, हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणता देश चंद्रावरती उतरणारा जगातील 5वा देश ठरलेला आहे? अमेरिका, चीन, भारत की जपान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.